हॅलो, हाय, नमस्ते. मी किरण, KNB फॅमिलीमध्ये तुम्हा या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा व्लॉग सुद्धा खूप छान असा होणार आहे. आज गौरी गणपती आहे, गौरींचं आव्हान झालं काल आणि आज छान असं गौरी पूजन आहे. पण आमच्याकडे काही गौरी वगैरे नसतात, त्याच्यामुळे मग मी जे आहे ते घरच्या घरीच जे आपली लक्ष्मी माताची मूर्ती आहे माझ्याकडे किंवा फोटो वगैरे आहे त्याचंच मी छान असं पूजा करते. छान असं त्यांना गजरा, हार वगैरे सगळं आणून छान असं सुंदर असं सजवून वगैरे थोडंसं पूजा करते, नैवेद्य वगैरे ठेवते. तर अशा पद्धतीने जे आहे ते माझं गौरी पूजन होत असतं.
तर आज सकाळी सकाळी लवकर उठले आणि म्हटलं चला गणपतीचं मस्तपैकी गौरीची पूजा वगैरे करायची होती. म्हणजेच मला फोटोला हार वगैरे घालून लक्ष्मी मातेची पूजासुद्धा छान अशी करायची होती आणि नैवेद्यसुद्धा बनवायचा होता. तर लवकरच उठले होते सकाळी, सगळं आवरलं होतं, झाडून वगैरे म्हटलं चला पटकन मारून थोडंसं लादी वगैरे पुसून घेऊया. बाहेर दरवाजाच्या इथे सकाळीच मी छान असं सगळं पुसून वगैरे घेतलं होतं, जेणेकरून सुकेल, कारण मला छान अशी रांगोळीसुद्धा काढायची होती. काहीतरी सण वगैरे आला की त्यानिमित्तानेच आपलं घर जे आहे ते खूप छान असं डेकोरेट करणं, सजवणं, थोडंसं रांगोळी वगैरे काढणं, हे सगळ्या गोष्टी मला खूपच आवडतात आणि मला खूपच ह्या सगळ्या गोष्टी करणं इतकं मनापासून भारी वाटतं आणि सगळ्या गोष्टी मी ज्या आहेत त्या आनंदाने मस्तपैकी करत असते. तर म्हटलं वीरूला सकाळी सकाळी जे आहे ते स्कूलला पाठवलं, कारण की काय होतं ना की त्याला घरी असलं तो माझी कामच आवरत नाहीत, कंटिन्युअसली त्याचं जे आहे ते मध्ये लुडबुड लुडबुड चालूच असतं. तर म्हटलं पहिले त्याला जे आहे ते त्याचं आवरते आणि त्याला स्कूलमध्ये पाठवते, कारण की ऑलरेडी त्याच्या सुट्ट्या होत्या आणि सुट्ट्या आता झाल्यात आणि आता स्कूल आजपासून चालू झालं होतं. तर पहिले त्याला सगळं त्याचं आवरलं, त्याला सकाळी टिफिन वगैरे बनवून दिला आणि स्कूलला नेऊनसुद्धा सोडून आले. आणि मग मस्तपैकी सगळं म्हटलं आता चला पटापट आवरून घेते. तर त्याला स्कूलला सोडून आल्यावर झाडू वगैरे मारून घेतले आणि सगळं बाहेरचं वगैरे पुसून वगैरे घेतलं होतं मी सगळं आधी सकाळी. तर म्हटलं जे बाकीची कामं छोटी मोठी राहिले ती सुद्धा करून घेते आणि मला देवपूजासुद्धा छान अशी सुंदर करायची होती आणि मस्तपैकी तुमच्यासोबत ब्लॉगसुद्धा शेअर करायचा होता. तर व्हिडिओ साईडला सोबतच शूट करताना थोडा वेळ लागतो, तर म्हटलं पटकन सोबत सोबतच सगळं करून घ्यावं आणि मस्तपैकी हॉलमधला, किचनमधला वगैरे सगळीकडचा झाडू वगैरे मारून स्वच्छ लादी वगैरे मी छान अशी पुसून घेतली. तुम्हाला काही सगळं मी क्लिअर दाखवत नाही आहे, कारण की काय होतं ना की एवढं सगळं डिटेलमध्ये डीपमध्ये दाखवत बसलं ना की तेवढा वेळ नसतो आणि वेळसुद्धा आपला जो आहे तो खूप मोठा होतो. तर इथे माझं झाडून मारून वगैरे झालं आहे आणि मस्तपैकी लादी पुसून झाली. आणि मामाचा मुलगा होता, तो गणपतीला आला आहे, तर तो घरीच होता, तर इकडे आला होता. तर त्याला म्हटलं सकाळी चहा मस्तपैकी देते बनवून, कारण की आमचा चहा जो आहे तो सकाळीच झाला होता आणि तो थोडा वेळ झोपला होता, कारण की रात्रीचं जागरण वगैरे सगळ्यांनी केलं होतं. तर त्याच्यासाठी सुद्धा मस्तपैकी चहा ठेवला, अगदी अद्रक वगैरे टाकून मस्तपैकी मस्त चहा ठेवला होता, जेणेकरून जे आहे ना चहा पिला की छान अशी एक एनर्जीच येते.
तर अशा पद्धतीने मस्तपैकी चहासुद्धा झाला आमचा सगळ्यांचा. आणि मी किचनसुद्धा म्हणजे एकीकडे आवरलं होतं, सगळीकडे भांडी वगैरे घासून ठेवली होती. आणि ह्या ज्या 10-15 भाज्या आहेत, लक्ष्मीला माहिती आहे तुम्हाला मिक्स भाज्या लागतात, त्यासाठी मी ह्या का 15 भाज्या होत्या त्या सगळ्या कापून ठेवल्या होत्या. विरूला स्कूलमधून सोडून आल्या आल्या पहिले भाज्या कापायचं काम केलं मी. आणि इकडे डाळ भात जे आहे ते लावून घेतला, कारण की काय होतं ना, पटापट दोन्हीकडे दोन सगळीकडे आवरत गेलं ना पटकन कामे होऊन जातात. तर इकडे एकीकडे मी कुकरमध्ये डाळ भात लावला आणि इकडे भाज्यासुद्धा कापून झाल्या होत्या. आणि ही होती आंबाडीची भाजी, जी लक्ष्मी माताला खूपच प्रिय आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. ह्याच्यामध्ये लाल आंबाडी पण मिळते आणि ही हिरवीसुद्धा होती. तर मला ही भेटली तर ही घेऊन आले, कारण की मार्केटमध्ये जास्त लक्ष्मीपूजनच्या दिवशी भेटतच नाही, सगळीकडे याचीच मागणी असते. तीसुद्धा भाजी जी आहे ती छान अशी कापून घेतली मी, छान अशी धुवून चिरून ठेवली. आणि म्हटलं भाजी जी आहे ती नंतर फोडणीला घालते, कारण की विरूला आणायला पण जायचं असतं मला. लगेच बघता बघता कामं करताना इतका वेळ होऊन जातो की कधी 11:30 वाजले कळालंच नाही मला. आणि पटकन मग रांगोळी जी आहे ती राहून जाईल. आणि विरू कसं आहे ना की आलं की तो अजिबात रांगोळी काढू देत नाही, मध्ये मध्ये लुडबुड करतो आणि सगळी रांगोळी सांडणं वगैरे. तर मी ना शक्यतो कुठे बिझी असेल, काय खेळत असेल कधी, तर अशा वेळेस रांगोळी काढून घेते. आणि आज तर नेमकं बरं झालं आहे की त्याचं जे स्कूल आहे ना ते स्कूल चालू झालं आहे, त्याच्यामुळे त्याला स्कूलमध्ये सोडून आले. आणि म्हटलं पहिले रांगोळी वगैरे जे आहे ते जो तो सांडाबिंडाची कामं जो करतो ना ती पहिली कामं मी आवरून घेत असते नेहमीच. आता तुमच्याकडे लहान बाळ वगैरे असेल तर तुम्हाला त्याच्यावरून आयडिया झाली असेल. तर इकडे बघा मस्तपैकी रांगोळी जी आहे ती छोटीशी आणि साधी सिंपल म्हटलं दरवाजामध्ये काढून घेते. थोडी जरी रांगोळी आपण दरवाजात काढली तर इतकं छान वाटतं मस्तपैकी. मला जशी जमेल तशी मी काढलेली आहे, तेवढी काय मी एक्सपर्ट नाही आहे रांगोळीमध्ये, पण जशी जमते तशी ते नेहमीच जी आहे ती मी रांगोळी काढत असते. नेहमीच काहीतरी वेगळं वेगळं ट्राय करत असते, तर बघू शकता. आणि माझं ना असं काही नसतं की चला बाबा काही कधी ठरवून बघून वगैरे रांगोळी काढावी. ऑन the spot मनामध्ये जे येत असतं ते मी नेहमी काढत असते, कारण की एवढा वेळही नसतो मला विचार करत बसण्यासाठी. आणि असं काही नसतं की बाबा चला असंच झाली पाहिजे किंवा खूप भारीच दिसली पाहिजे, असं काही नसतं. म्हणते की जसं आपल्याला जमेल आणि जसं आपल्या डोक्यामध्ये आहे ना, स्वतःची कला स्वतः दाखवावी, असं माझा नेहमीच एक प्रयत्न असतो. आणि थोडंसं असं जेवढी सुंदर वाटेल थोडक्यात आणि जी सुंदर आणि सोबर वाटेल असंच माझं काहीतरी करण्याचा प्रयत्न असतो. आणि बघा सिंपल अगदी बेसिक जी आहे ती छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे मी. म्हटलं दुसरं काही जास्त करत बसत नाही. आणि आमच्या विरूला ना रांगोळी दिसली की त्याचं पुसण्याचं काम म्हणजे एक नंबरच असतं. थोडं जरी आपलं लक्ष नसलं की त्याने रांगोळी पुसलीच पाहिजे, असा हा आमचा विरू आहे. आणि ते मी मस्तपैकी पानं काढायची होती मला, तर दुसरं काय भेटत नव्हतं, तर माझ्याकडे फूल होतं, त्याची दांडी होती, त्यालाच पकडलं मी आणि मस्तपैकी त्याच्या सहाय्याने छान अशी पानं काढून घेतली. तर अशा पद्धतीने इतकी सुंदर वाटत होती रांगोळी, इतकं छान नाजूक वाटत होते, मस्त जणू काय असं झेंडूच्या फुलांचं तोरणच लावले मी दारामध्ये असं वाटत होतं. तर खूप छान वाटली, मला आवडली. तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा तुम्ही नक्कीच सांगा. आणि अशा पद्धतीने सिंपल आणि छोट्या छोट्या रांगोळी ज्या आहेत त्या काढायला मला खूपच आवडतात.
आणि बघा दरवाज्यात किती थोडीशीच रांगोळी काढली तरी किती छान असं लुक आलेलं आहे. आणि बघा आता शाळेचा टाईम झाला होता तर पटकन मी रांगोळीचा डब्यामध्ये ठेवला आणि तसंच विरूला घ्यायला गेले. आणि बघा विरूला घेऊन आले स्कूलमधून आणि विरू बघा शूज कसे काढतोय. तो जो आहे ना त्याचे सँडल दोन्हीकडून काढतो आणि जेव्हा ते घालायचे असतात ना तेव्हा मला इतका कंटाळा येतो तो घालायला, कारण पूर्ण सँडलचे दोन्ही साईडचे पट्टे जे आहेत ते तो काढून ठेवतो, समोरचे सुद्धा काढतो आणि इकडचे पण. त्याला मी विरू म्हणून आवाज देत होती तर बघा व्हिडिओ बघितला त्याने माझं चालू आहे आणि लगेच लाजूनमध्ये पळाला. बेडरूममध्ये आलं की त्याचं महत्त्वाचं काम म्हणजे बघा हा झोझू, त्याचा जो झोकाळा होता ना हा छोटासा, तो आता काढून ठेवला आहे आणि त्याची जी ही दांडी आहे ना ह्याच्याने त्याला असं झुला खेळायचा असतो. आणि मग त्यानंतर वीरू इकडे बिझी होता तर म्हटलं चला मी देवपूजा जी आहे ती छान अशी करून घेते, कारण की आज जे आहे ते मला थोडंसं सगळं सजवून छान असं सजावट करून देवपूजा करायची होती, म्हणून म्हटलं थोडंसं उशिरा करूया, जेणेकरून काय होतं ना काही गौरीचं नैवेद्य वगैरे पण झाला रेडी की म्हटलं ते सुद्धा ठेवता येईल. आणि बघा देवीच्या फोटोला छान असा मी गजरासुद्धा घातलेला आणि मस्त देवीची मूर्ती आहे लक्ष्मी माताची, तिलासुद्धा छान अशी वेणी वगैरे मी आणली होती. खूप छान असं फुलं वगैरे लावून सगळं जे आहे सागर संगीत म्हणतात ना अगदी तसं मी छान अशी देवपूजा केली होती. अगदी इतकं छान वाटत होतं मनाला आणि ते इतकं सुंदर दिसत होतं, असं वाटत होतं जणू बघतच राहावं. तर मोबाईलमध्ये तेवढं मला क्लिअरिटी वगैरे चांगली नाही आहे तर तेवढं क्लिअर दिसत नाही, पण इतकी सुंदर पूजा झाली होती. तो जे काही आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, बघू शकता. आणि छान असं गणपती चालू झाले तेव्हापासून मी देवाच्या मंदिराला वगैरे छान असं फुलांच्या माळा वगैरे आर्टिफिशियल लावून छान असं डेकोरेट केलं आहे, जेणेकरून आपल्याला वाटतं की चला काहीतरी फेस्टिवल आहे आणि खूप स्वतःलाही मनाला छान वाटतं, आपल्याला बघायला सुद्धा सुंदर वाटतं. आणि थोडासा गजरा जो आहे तो मी सुद्धा लावला, कारण की आज गौरींचा मान होता ना.
आमच्याकडे मोस्टली ना लातूर भागामध्ये काय होतं ना की गौरी बोलत नाहीत, आमच्याकडे लक्ष्मी म्हणतात. आमच्याकडे लक्ष्मीपूजन हे खूप उत्साहाने केलं जातं. अगदी वर्षातला हा महिलांचा आवडीचा सण असतो. इतकं सुंदर छान छान असं डेकोरेशन, दिखावा वगैरे सगळं एवढं सुंदर करतात आणि फराळाचं वगैरे खूप काही करतात आमच्याकडे. कंटिन्यू म्हणजे असं 2-3 दिवस ना कंटिन्यू गौरीच्या सजावटीमध्ये म्हणा किंवा फराळाचं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आमच्याकडे करतात. तर तुम्ही लातूर साईडचे वगैरे असाल तर तुम्हाला माहितीच आहे तिकडल्या साईडला किती छान असं लक्ष्मीचं पूजन केलं जातं, लक्ष्मीचं आगमन इतक्या धूमधडाक्यात मनवलं जातं आणि इतकं सुंदर असं डेकोरेशन करतात. सगळ्या बायका वगैरे ज्या आहेत त्या हळदी कुंकासाठी सगळ्यांना बोलवलं जातं वगैरे. तर अशा पद्धतीने जे आहे ना गावाला खूप छान छान करतात. मी आता लहानपणी वगैरे पाहिलं होतं, पण त्याच्यानंतर काय माझं जाणं झालंच नाहीये. आता दरवर्षी म्हणते की एखाद्या वेळेस तरी जाईन, पण नक्की बघू नेक्स्ट इयरला जर जमलंच तर नक्कीच ट्राय करेन. आणि म्हणजे तुमच्यासोबतही शेअर करता येईल की आमच्या इकडे आमच्या गावाकडे कशा पद्धतीने जे आहे ते लक्ष्मीचं पूजन वगैरे केलं जातं.
तर आमच्या घरी तर काही नाही आहेत लक्ष्मी वगैरे, पण आमच्या इकडे असं असतं ना की मुलीचं लग्न झालं की तिला पहिला जो आपलं लग्न झाल्यावरती जो गौरी गणपतीचा सण येतो ना तेव्हा लक्ष्मी वगैरे दिल्या जातात. पण प्रत्येकाच्या आवडीनुसार म्हणजे ज्यांना द्यायच्या किंवा ज्यांना करायला आवडतं त्यांना त्या दिल्या जातात आणि त्यासाठी खूप उत्साह पण लागतो आणि तेवढं करावं पण लागतं. नुसतंच गौरी किंवा लक्ष्मी दिल्या म्हणून काही करायचं वगैरे नाही असं नसतं. जर आपल्यामध्ये करायची वगैरे तेवढी इच्छा असेल, तेवढं आपण करू शकतो, तर नक्कीच आपण आपल्या आईकडून ज्या आहेत त्या लक्ष्मी मागून घेऊ शकतो. पहिल्या वर्षी आपल्याकडे लग्न झाल्यावरती तुम्हाला माहितीच आहे, आई गौरी गणपती सोबत तर आई जे आहे ते लक्ष्मी देते आणि ते सगळं आपण छान असं करतो. पण काही काही जणांकडे कसं असतं तेवढं करायला वगैरे जमत नाही, त्याच्यामुळे काही जण नको म्हणतात. तर असा हा गौरी गणपतीचा सण जो आहे तो असा छान असा सुंदर असं सेलिब्रेट केला जातो. तर मी मस्तपैकी माझी पूजा झालेली आहे आणि मी तुमच्यासोबत पूजा दाखवते मी कशा पद्धतीने छान अशी घरातल्या घरात छान अशी पूजा केलेली आहे. तर चला पटकन मला भाज्या ज्या आहेत 16 भाज्यांची एक मिक्स भाजीसुद्धा बनवायची, त्यासाठी मी भाजी वगैरे कापून ठेवली आहे. आता ती भाजीसुद्धा बनवते. डाळ भात जे आहे कुकरला लावून घेतलेला आहे आणि वीरूला स्कूलवरून मी घेऊन आले, कारण की वीरूचा स्कूलचा टायमिंग झाला तोपर्यंत माझं बाकीचं रांगोळी वगैरे हे सगळ्या गोष्टी आवरण्यामध्येच गेला होता. तर रांगोळी वगैरे छान अशी दारामध्ये काढलेली आहे. सकाळी उठून सगळं दार वगैरे झाडून सगळं स्वच्छ करून सगळं करून घेतलं मी. तर हे बघा आमचं वीरू बघा स्कूलवरून आलाय. काय झालं बाबू, काय झालं यशाना, काय झालं? तर आता वीरूचे कपडे वगैरे जे आहेत ते मी मस्तपैकी चेंज करून घेते. वीरूला काहीतरी खायला देते. वीरूला सकाळी इडली दिली होती स्कूलमध्ये टिफिनमध्ये, पण इडली का नाही खाल्ली बोलला तर तो म्हणतो की तू नव्हती ना मम्मा, त्याच्यामुळे मी इडलीच नाही खाल्ली. म्हटलं आता त्याला कसं आहे ना की 4-5 दिवस गणपतीच्या सुट्ट्या होत्या आणि आज स्कूल होती, तर म्हटलं तर परत स्कूलला आज नाही पाठवलं तर परत त्याला अजून उद्या आळस करेल. सकाळी इतका उठायला आळस करत होता, पण तरी पण जबरदस्ती उठवलं आणि त्याला स्कूलला मी पाठवलं, कारण की म्हटलं हा जर घरी असला तर एक तर मला कामामध्ये पण लुडबुड इतकी करतो, काही करू देत नाही. तर म्हटलं चला ह्याला स्कूलला सोडावं, तर स्कूलला सोडून आले मी मस्तपैकी. आणि मस्तपैकी आता स्कूलमधून आलाय तो, आता छान असा फ्रेश वगैरे झालाय. पण आता म्हटलं कपडे वगैरे चेंज करते म्हटलं तर नको म्हटलं होता, पण आता करतेच कारण की उद्या परत स्कूलला कपडे लागतात. तर चला पटापट मी जेवण जे आहे ते मस्तपैकी पटकन करून घेते.
तर झटपट जी आहे ती माझी जेवणाची सुद्धा एकीकडे तयारी चालू होते. आणि बघू शकता ही वेल मी 1 महिना झाला होता आणली होती आणि अगदी छोटीशी होती आणि आता बघू शकता पूर्ण वर गेलेली आहे. इतकी छान भरभर भरभर ही वाढली आहे. हिचं मला ना एक्झॅक्ट नाव आठवत नाही आहे, पण हिला इतके सुंदर फुलं लागतात. आणि माझ्या इकडे झाडांना सुद्धा पाणी वगैरे घालून झालं. पाणी घालत घालत मी तुम्हाला झाडं माझी कशी ग्रो होत आहेत ते सुद्धा दाखवलं. आणि बघू शकता इथे जिरा वगैरे राई जिरा टाकून कांदा लसूण टोमॅटो टाकून छान अशी फोडणी दिली आहे. थोडंसं हळद तिखट मीठ वगैरे टाकून छान अशी ही भाजी सिंपल पद्धतीने जरी केली ना इतकी छान लागते. ह्या ज्या 16 भाज्या आहेत त्या एकत्र मिक्स भाजी ही इतकी छान टेस्टी लागते आणि स्पेशली गणपतीमध्ये लक्ष्मीच्या दिवशीच बनवली जाते.
आणि ह्याच्यामध्ये आंबाडीची भाजी तर मला इतकी आवडते, प्रचंड आवडते. आणि त्या दिवशीच मी वर्षातून जी आहे ती मी एक वेळ खाते आणि त्या दिवशीची तिची जी चव आहे ना खूपच भारी लागते. काही जण आंबाडीची भाजी वेगळीसुद्धा बनवतात, पण ही मी जी आहे ह्या भाज्यांमध्येच ती टाकून देते आणि छान अशी एकत्र बनवते. तिचा जो आंबूसपणा आहे त्याची टेस्ट जी आहे एक नंबर लागते. अशा पद्धतीने माझी भाजी वगैरे सगळं बनवून झालं. त्यानंतर मी देवीला पण मस्तपैकी नैवेद्य वगैरे दाखवला. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून छान असं जेवण केलं. आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच मी थांबवते आणि पुढचा व्हिडिओसुद्धा मी पुढच्या सेकंड दिवसाचा म्हणजेच गौरी गणपती विसर्जनाचा व्हिडिओसुद्धा कंटिन्यू केलेला आहे, तो सुद्धा पहा. तर बघू शकता सेकंड डेला.
आज गौरी गणपती वगैरे होऊन गेले. आता आज गौरी गणपतींचं visarjan आणि गणपती बाप्पांचं पण आज visarjan आहे. हा हा तर मी आणि वीरू चाललेलो आहोत आईच्या घरी, कारण की आज बाप्पांचं visarjan आहे. बघता बघता 7 दिवस कधी गेले कळालंच नाही. आणि आज गौरींचं visarjan सोबतच गणपती बाप्पांचं सुद्धा visarjan आहे. आणि वीरू बघा मस्तपैकी छान असे कपडे घालून रेडी झालेला आहे. वीरू चालला आहे बाप्पाच्या विसर्जनाला, है ना वीरू? वीरू नर्वस आहे आज बाप्पा चाललेत म्हणून. बघा त्याला नको वाटत आहे, बाप्पा आपल्याकडेच राहावे असं वाटत आहे. प्रत्येक लहान मुलाला असंच वाटतं की बाप्पा आपल्या घरीच राहावे. हो, आईकडे चाललो ना आपण? नाही. हा?
तर आता बघा आलो होतो आम्ही आईकडे आणि हा माझा आहे छोट्या मामाचा मुलगा. ह्याचा आणि विरूचं लय चालू असतं मस्ती. तो नुसता जय मामा जय मामा म्हणून मागेच असतो. इकडे माझे मोठे मामा मामी वगैरे आलेले आहेत. ही आजी आहे माझी, आईची आई आहे. तिकडे आशू बसली आहे आणि वीरू बघा कसा लाजतोय मामाला वगैरे. मामा त्याला बोलवत होते, ये मी तुला कॅडबरी आणले तुझ्यासाठी म्हणून, पण तो काही जायला तर रेडी नव्हता. मला म्हणत होता हाताला धरून तू चल म्हणून, आपण जाऊन दोघं कॅडबरी घेऊन येऊया. पण तो मात्र मला अजिबात सोडायला <laughs> तयार नव्हता. तो कोणी नवीन घरामध्ये आलं ना तसंच करतो, एक 10-15 मिनटं करतो आणि मग नंतर रुळतो, सगळ्यांकडे जातो वगैरे. तर बघा थोडंसं नाही नाही म्हणून शेवटी गेला, पटकन गेला आणि कॅडबरी घेऊन आला. तर आमचा वीरू जो आहे तो असा नटखट आहे. आणि इकडे जयमामा बघा मस्तपैकी मग किती छान नैवेद्य वगैरे आत्यानी बनवले म्हणून मला सांगत होता. आणि बघा छान असे ganpatibappa जे आहेत ते आज बघा सुंदर, किती सुंदर दिसत आहेत. आणि आज बाप्पांचा निरोप घ्यायचा आहे. मोदकसुद्धा रेडी झालेले आहेत, बाप्पाची शिदोरीसुद्धा छान अशी रेडी झालेली आहे. आणि आता बाप्पा जाण्यासाठी छान असे तयार झालेले आहेत. बाप्पा चालले आपल्या आईकडे. आणि वीरू आमचा म्हणत होता की का चालले बाप्पा, नको आपल्याकडेच ठेवून घे, असं त्याचं म्हणणं चालू होतं बघा. आणि इकडे अश्विनी मस्तपैकी बाप्पांजवळ जो आहे तो छान असं नैवेद्य वगैरे ठेवला होता. इकडे सगळेजण बसले होते कारण की सुहास वगैरे बाहेर गेले होते, ते येणार होते. तर सगळेजण मस्तपैकी रेडी झाले होते आणि विसर्जनासाठी सगळेच निघणार होते आणि मलासुद्धा जॉबला जायचं होतं. आज सुट्टी नव्हती तर मी निघाले होते जॉबसाठी आणि बाकीचे सगळे विसर्जनासाठी जाणार होते. तर बाप्पांचं दर्शन वगैरे घेतलं मी आणि वीरूला मस्त काही कॅडबरीज भेटल्या होत्या म्हणून तो कॅडबरीजमध्ये आणि मस्तपैकी चॉकलेटमध्ये रमला होता. बघा वीरू खूपच मस्त मस्त कॅडबरी वगैरे खात बसला होता, मस्त एन्जॉय करत होता. तर आता बाप्पा निघण्याचा टाईम झालेला आहे आणि बघा सगळेजण जमलेले आहेत आणि बघा सगळेजण मस्तपैकी आता विसर्जनासाठी जाणार आहेत. तर अशा पद्धतीने जे 5 दिवस, ह्या वर्षी 7 दिवस आले होते गौरी गणपती, कसे गेले होते कळालंच नाही आणि बाप्पा निघाले सुद्धा. तर इतकं असं वाटत होतं की बाप्पा अजून राहावे थोडंसं आणि मस्तपैकी खूप छान वाटतं. पण काय बाप्पा येतात आणि जातात. चला तर पुढच्या वर्षी पण लवकर येऊ देत. ganpatibappa morya, Mangalmurti मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर बाप्पा चाललेले आहेत आणि मस्तपैकी बघा फटाके वगैरे सगळीकडे लावले होते आणि बाप्पा निघाले आहेत आपल्या घरी. तर इथंच माझा व्लॉग जो आहे तो मी संपवते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. ganpatibappa morya, Mangalmurti मोरया.